महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण असलेल्या महाबळेश्वरमध्ये राजकीय वातावरण तापले असून नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी तिरंगी लढत असली तरी गिरिस्थान नगर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुमार शिंदे यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी पाठिंबा व्यक्त केल्याने कुमार शिंदे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. महाबळेश्वर नगरपरिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुमारभाऊ शिंदे यांनी मतदारांच्या गाठीभेटीवर जोर वाढवला आहे. नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता कुमारभाऊ शिंदे यांना भक्कम पाठिंबा मिळत असल्याचे चित्र सध्या महाबळेश्वरमध्ये पाहायला मिळत आहे. गिरिस्थान नगर विकास आघाडी नियोजित चे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुमारभाऊ शिंदे व सौ स्वप्नाली शिंदे यांच्यासह 17 सहकारी नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी प्रचारात जोरदार मुसुंडी मारत आघाडी घेतली आहे. महाबळेश्वर शहराचा सर्वांगीण विकासाचा कार्यक्रम हाती घेत हे उमेदवार घराघरात पोहोचत आहेत. कुमारभाऊ शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी नागरिकांच्या भेटीगाठींवर जोर वाढवला आहे. नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता कुमारभाऊ शिंदे व त्यांचा पॅनलला नागरिक पसंत करत असल्याचे चित्र सध्या महाबळेश्वरमध्ये पाहायला मिळत आहे. कुमारभाऊ शिंदे यांना नगरसेवक पदाचा तर त्यांच्या सुविद्य पत्नी सौ स्वप्नाली शिंदे यांना नगराध्यक्ष पदाचा अनुभव आहे. या दाम्पत्याला सामाजिक जाण चांगली आहे. कोविड काळात स्वप्नाली शिंदे यांना नगराध्यक्ष पदासाठी केवळ 2च वर्ष काम करता आले होते, परंतु या अल्पकाळात देखील त्यांनी विकास कामांचा डोंगर उभा केला होता. कोविड काळात नगरपालिकेवर प्रशासक आल्यामुळे विकास कामाला जणू काही खीळ बसली होती. ही उणीव भरून काढून महाबळेश्वरच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी मी व माझी टीम पुन्हा एकदा नव्या जोमाने सज्ज झाली आहे. यावेळेस महाबळेश्वरचा नियोजनबद्ध विकास आराखडा आम्ही तयार केला असून तो जाहीरनाम्याद्वारे नागरिकांना सादर करण्यात आला आहे. जाहीरनाम्यातील प्रत्येक शब्द न शब्द प्रत्यक्ष कृतीतून खरा करून दाखवणार असल्याचा शब्द कुमारभाऊ शिंदे यांनी मतदारांशी बोलताना दिला. नगरपालिकेतील प्रशासकीय कामाचा अनुभव असल्यामुळे तसेच नगराध्यक्ष पदाचा अनुभव देखील असल्यामुळे शासकीय योजना व निधी प्रभागापर्यंत कसा पोहोचवायचा याची मला चांगली जाण व अभ्यास आहे. प्रशासन काळात महाबळेश्वरच्या विकासाला खीळ बसली होती, ती दूर करून सर्वप्रथम स्वच्छतेवर भर देणार आहे. पर्यटकांना केंद्रबिंदू मानून महाबळेश्वरच्या विविध पॉइंटवर आणखी काही वेगळे करता येईल का यासाठी अभ्यासू कमिटी नेमून महाबळेश्वरच्या सर्वांगीण विकासाला गती देण्याचे काम करणार असल्याचे कुमारभाऊ शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.